Ambernath महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रचारात भाजप पक्षाने ही आघाडी घेतली असून प्रभाग क्रमांक तेवीस मधील रॅलीला इथल्या मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचा पाहायला मिळालाय. या ठिकाणी प्रभाग क्रमांक तेवीस मधून भाजपकडून अधिकृत दीप्तीताई म्हस्के देसाई आणि मनीष गुंजाळ हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रचाराच्या पहिल्या फेरीतच या उमेदवारांनी संपूर्ण प्रभाग क्रमांक तेवीस पिंजून काढलाय. मागील अनेक वर्षांपासून इथल्या नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागतंय. त्यामुळे इथली जनता आता वैतागली असून विरोधकांना जागा दाखवून देईल असा विश्वास यावेळी भाजपच्या दीप्ती देसाई यांनी व्यक्त केलाय.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीप्ती म्हस्के, मी प्रभाग क्रमांक तेवीस अ ची उमेदवार. हे मनीषदादा गुंजाळ हे प्रभाग क्रमांक तेवीस ब चे उमेदवार. आम्ही दोघंही भाजप पक्षातून नगरसेवक पदासाठी अधिकृत उमेदवार आहोत. ही लढाई ही जनतेच्या विकासासाठी आहे. मी लहानपणापासून इथेच राहते, स्वामी समर्थ मठाच्या इथे, आणि दादा तानाजीनगरच्या इथे राहतात. आम्ही दोघंही कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कार्य करतच आलेलो आहोत. स्वामी समर्थ मठाच्या इथे आध्यात्मिक मार्गदर्शन मी करते, तसेच दादा जनतेच्या विकासासाठी तिकडे कार्य करत असतात. मी स्वतः इंटिरियर डिझायनर आहे, वास्तुशास्त्रज्ञ आहे, त्याचबरोबर आध्यात्मिक मार्गदर्शन देखील देते. तर वास्तुशास्त्रामध्ये जसं आम्ही घराचं नियोजन करतो, त्याचप्रमाणे जर मला ही मोठ्या स्वरूपात संधी मिळाली आहे नगरसेवक पदासाठी, तर ह्या शहराचं नियोजन देखील मी चांगल्या पद्धतीने करेल अशी मला खात्री आहे. फक्त तुमच्या संधीची गरज आहे.
तुम्ही निवडणुकीच्या
पहिल्यांदाच ही संधी मिळाली आहे मला निवडणूक लढण्याची. काही ह्याच्यातलं काही बॅकग्राऊंड नाही, फॅमिली आमची सगळी अध्यात्मातली आहे, आध्यात्मिक कार्य करत आले. आता ही जी संधी मिळाली आहे, संधी मिळाल्यावरती त्याचा काहीतरी चांगला उपयोग करण्यासाठी जेव्हा प्रचारासाठी मी फिरत होती तेव्हा मी पाहिलं की या प्रभागामध्ये खूप आपण मागे आहोत. लोकांना चालायला रस्ते नाही आहेत व्यवस्थित, जे चेंबर आहेत ते उघडे आहेत, तिथेच लहान मुलं खेळत आहेत, आजूबाजूला सगळीकडे अस्वच्छता आहे. म्हणजे आपण बोलतो आपण विकसित शहरात राहतो, पण त्या गल्लीत फिरल्यानंतर कळतं की आपण किती मागासलेले आहोत, आपण किती मागे आहोत, आपल्याला अजून किती कार्य करायचे आहेत. या सगळ्यांचा विकास हा व्हायलाच हवा. शिक्षणाचा फायदा घेऊन या सगळ्यांची जी काही हे समस्या आहेत याच्यावरती कार्य करून त्यांना नक्कीच विकासाकडे नेण्याची माझी खूप इच्छा आहे.
त्यांचा
आपल्याला तीन मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा. पाणी, लोकांकडे पाणी खूप कमी टाइम येतं. सगळ्यात आता बऱ्याचशा ठिकाणी कॉम्प्लेक्स आहेत, मोठमोठे कॉम्प्लेक्स उभारले आहेत, वस्ती वाढली आहे, पण पाणी पाण्याचं प्रमाण हे वाढलेलं नाही आहे. ज्या महिला वर्ग जे महिला वर्ग कामाला जातात त्यांना सकाळी काही अर्धा तासच पाणी आलं, घरी नसल्या कारणामुळे त्यांना ते पाणी देखील मिळत नाही. तसेच लाईट आपल्या इथे बरेचसे लोड शेडिंगचं प्रमाण आहे. त्यानंतर रस्त्यावरती जे खड्डे आहेत त्या खड्ड्यांमुळे त्रास होतो. असुरक्षितता आहे, काही ठिकाणी लाईट्स नाही आहेत, त्या लाईट्स नसल्या कारणामुळे काही मुली लेडीज यायला जायला घाबरतात. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती काहीतरी चांगलं कार्य करून दाखवायची माझी इच्छा आहे. आम्ही दोघंही तसे इच्छुक आहोत की ह्या सगळे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ह्याच्यावरती चांगल्या पद्धतीने काहीतरी त्याचा कायमस्वरूपी आम्ही कार्य करून दाखवू. नक्कीच ज्या पद्धतीने तेजश्रीताई आपल्या करंजुले पाटील ह्या उच्च शिक्षित आहेत, शांत स्व स्वभाव आहे, संयमी आहेत. शिक्षणाचा फायदा हा आपल्याला या नगराच्या विकासासाठी नक्कीच होईल जर त्या नगराध्यक्ष झाल्या तर. आणि माझी मनापासून इच्छा आहे की आपला नगराध्यक्ष हा तेजश्रीताई करंजुले पाटील यांच्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळायला हवा.
नमस्कार, मी मनीष नामदेव गुंजाळ. मी प्रभाग क्रमांक तेवीस मधून ब गटासाठी उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचा. ह्याच्यामध्ये सगळ्यात प्रमुख समस्या तर प्रभागामध्ये पाण्याची आहे. त्यानंतर ड्रेनेज ड्रेनेज सिस्टम एवढी वीक झालेली आहे, एवढी जीर्ण झालेली आहे, गेल्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये ड्रेनेजचं थोडंही काम झालं नाही. आणि ठेकेदाराने आणि तिथल्या नगरसेवकाने, बेसिकली प्रॉब्लेम काय आहे की जे नगरसेवक आहेत तेच ठेकेदार आहेत आणि त्यामुळे काय ते रस्ता बनवायच्या अगोदर ड्रेनेज बनवायची गरज असते. त्यांच्या टेंडरमध्ये तसं नमूद केलेलं असतं, पण काय होतं की लक्ष कोणी देत नाही, ते ड्रेनेज तसंच ठेवून फक्त रस्ता वरचा बनवला जातो. त्यामुळे खूप मोठी समस्या या प्रभागामध्ये आहे. पुन्हा इथे बॅरेज धरण आहे, चिखलोली धरण आहे, बारवी डॅम आहे, एवढं सगळं आपल्या जवळ असताना सुद्धा आपल्याला पाणी मिळत नाही. पाणी खूप आहे, पण इथले जे भ्रष्ट अधिकारी आहेत आणि भ्रष्ट लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी त्यांनी काय केलंय की गृहीत धरलंय की आमचीच सत्ता आहे, पंचवीस वर्षापासून आमचीच सत्ता आहे, आम्ही जे करू तेच होणार. त्याचं नियोजनाची गरज आहे. पाणी सगळ्यांना पुरण्या एवढं पाणी भरपूर आहे, मुबलक पाणी. इथून मुंबईला पुरतं तर आपल्या अंबरनाथला का नाही पुरणार आहे? त्यामुळे पाण्याची एक मूलभूत समस्या आहे आणि त्याच्यासाठी आम्ही अभ्यासपूर्वक काम करणार आहोत.
बेसिकली तुम्हाला एक सांगतो, आपल्या निवडणुका दोन हजार पंधरामध्ये झाल्या, आज अकरावं वर्ष सुरू आहे. इथे जो नगरसेवक होता तो त्या दिवसापासून म्हणजे दहा वर्षापासून आतापर्यंत फक्त आता पुन्हा मत मागायलाच आलेला आहे. त्यामुळे त्यांना प्रश्नाची जाणीव नाही. त्यांना तुम्ही आता जाऊन जर विचारलं की हा हे स्वामी समर्थ मठ कुठे आहे, तानाजीनगर कुठे आहे, I T I colony कुठे आहे, तर त्या त्यांना तेही माहीत नाही आहे. तर ते विकास काय करणार आहे? आणि त्यातल्या त्यात जे लोक बाकीचे जे उमेदवार आहेत, आता फक्त तिकीट मिळवण्यासाठी ज्या पक्षाने त्यांना मोठं केलेलं आहे ते पक्ष सोडून फक्त तिकीट मिळवण्यासाठी त्यांची विचारधारा सोडून ते दुसऱ्या विचारधारेमध्ये गेलेत. जे फक्त तिकिटासाठी पक्ष सोडू शकतात तर ते लोकांचं काय भलं करणार आहे? ते स्वतःच्या फायद्यासाठी लोकांना वेठीस धरणारच आहे. आणि हे शंभर टक्के लोकांना हे पुढच्या पाच वर्षामध्ये त्याचा खूप त्रास भोगणार आहे जर यावेळेला मतदान चुकीच्या माणसाला दिलं तर. मी प्रभाग क्रमांक तेवीस मधल्या जनतेला एवढंच सांगतोय की तुम्ही कोणालाही मतदान द्या, प्रत्येकजण बघा आपलं प्रोडक्ट घेऊन मार्केटमध्ये येतोच आहे की आम्ही चांगले आहोत, प्रत्येकजण हेच सांगणार आहे. पण तुम्ही चौकशी करा की त्याचा बॅकग्राऊंड काय आहे, तो आतापर्यंत किती लोकांना भेटलाय, लोक त्याच्याकडे जाऊ शकतात का. जो चार चार भिंतीच्या आतमध्ये राहतो, चार चार त्याला गेट आहेत, नेहमी त्याला टाळा असतं, वरती असताना सुद्धा लोक आले तर प्रश्न मांडायला लोकांना जिथून हाकलून दिलं जातं, अशा माणसाकडून कामाची अपेक्षा करणं खूप चुकीचं आहे. आणि दुसरे जे उमेदवार आहेत जे स्वतःचा पक्ष स्वतःचा पक्ष सोडून फक्त फायद्यासाठी आपले स्वतःचे टेंडरचे पैसे नगरपालिकेकडे अडकलेले आहेत, याच्यासाठी जर तो पक्ष सोडून दुसरीकडे जात असेल तर तो काय आपल्या प्रभागाची सेवा करणार आहे? हे लोक फक्त आणि फक्त पैशासाठी आणि स्वतः धनसंपदा कमवण्यासाठीच फक्त आलेले आहेत. आणि माझी कळकळीची एवढीच विनंती आहे की तुम्ही जनतेला एवढीच विनंती आहे की तुम्ही प्रत्येक उमेदवाराचा बॅकलॉग चेक करा, त्यांचा फेसबुक बघा, त्यांचा व्हॉट्सअप बघा, त्यांचा इंस्टाग्राम बघा, त्यांनी काय काम केलेलं आहे. तर माझी एवढीच विनंती आहे जनतेला की तुम्ही चौकशी करा आणि ज्याचं कॅरेक्टर चांगलं आहे अशाच माणसाच्या हातामध्ये या प्रभागाची सत्ता द्या.